श्री स्वामी समर्थ. मराठी जगत या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजचा आपला व्हिडिओचा विषय असे आहे की belache zad. तर मित्रांनो, तुमच्या घरी belache zad आहे का आणि असल्यास त्याचे आपल्याला काय लाभ होतात, आपल्या घरी ते belache zad असल्यास त्याचा आपल्याला अनुभव कसा येतो, तर याविषयीची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम बेलाचं झाड हे महादेवाला अतिशय प्रिय असं वृक्ष आहे. याच्यामध्ये जे बेलाचे जे पानं असतात ते महादेवाला खूप आवडतात. रोज आपल्या देवपूजेमध्ये जर का महादेवाला आपण बेलाचे पान वाहिले तर नक्कीच महादेवाची कृपादृष्टी आपल्यावर राहील, असे आपले भोळे सदाशिव आहेत जे एका पानाने सुद्धा तुमच्यावर प्रसन्न होतात. हे जे बेलाचे झाड असते या बेलाच्या झाडाची उत्पत्ती कशी झाली, तर बेलाच्या झाडाची उत्पत्तीची कथा अशी आहे की माता पार्वतीच्या डोळ्यातून अश्रू पडले आणि त्या अश्रूतून एक झाड हे बेलाचे उगवले, म्हणून महादेवाला ते झाड अतिशय प्रिय आहे. हे जे बेलाचे झाड आहे हे belache zad आपल्या घरी असल्यास त्या झाडामध्ये त्रिमूर्ती प्रत्यक्ष आपल्या घरी वास करत असतात, म्हणून बेलाच्या झाडाची पूजा करणे अतिशय पवित्र मानण्यात येते. त्रिमूर्ती म्हणजेच श्रीहरी विष्णू, ब्रह्मदेव आणि महादेव. हे जे महादेव असतात ते झाडाच्या अग्रभागामध्ये असतात, म्हणून या झाडाच्या फक्त दर्शनाने आपल्या सर्व पापांचा नाश होतो. हे झाड आपल्या घरी असल्यास सुख समृद्धी ऐश्वर आपल्याला मिळते. बेलाच्या झाडामुळे मानसन्मान मिळतो. महादेवाचे अतिशय प्रिय असे belache zad आपल्या घरात असले तर आपल्या घरामध्ये खूप शुभ घटना घडायला सुरुवात होतात. या झाडामुळे आपल्या घरातील नकारात्मकता दूर होतो. हे झाड आपल्या घरातील वायव्य दिशेला असल्यास आपला मानसन्मान वाढतो. ईशान्य दिशेला असल्यास सुख समृद्धी मिळते. शास्त्रानुसार अशी मान्यता आहे की रोज बेलाच्या वृक्षाला प्रदक्षिणा घातल्यास आपल्या सर्व पापांचा नाश होतो. त्याचप्रमाणे शास्त्रानुसार अशी मान्यता आहे की जो कोणीही व्यक्ती हे belache zad लावतो, त्याचे संगोपन करतो, त्याला संतती लाभते, त्याचा मानसन्मान वाढतो, त्याची वंशवृद्धी होते, त्याचा वंश कधीही खुंटत नाही. जो कोणीही व्यक्ती आपल्या घरामध्ये belache zad लावतो, त्या झाडाचे मनापासून संगोपन करतो, त्याला एक शिवमंदिर स्थापनेएवढे फळ मिळते, पुण्य मिळते. म्हणून या बेलाच्या झाडाचे संगोपन करणेही तेवढेच महत्त्वाचे असते. फक्त belache zad लावताना एवढी काळजी घ्यायची की आपल्या घरातील सांडपाणी ज्या भागामध्ये जाईल त्या भागामध्ये belache zad कधीही ठेवू नये किंवा लावू नये, कारण त्यामुळे आपल्याला अनेक त्रासांचा सामना करावा लागतो. बेलाच्या झाडामध्ये त्रिमूर्ती वास करत असल्यामुळे त्या ठिकाणी नेहमी स्वच्छता ठेवावी, घाणेरडेपणा त्या ठिकाणी असू नये. बेलाच्या झाडाची नियमित पूजा करावी, त्या झाडाला रोज पाणी अर्पण करावं, त्या झाडाचे चांगले संगोपन करावे.
जेणेकरून आपल्या घरातील वातावरण अतिशय पवित्र राहील आणि त्या त्रिमूर्तींचा आशीर्वाद आपल्या घरावर राहील. अशा प्रकारे जर का तुमच्याही घरी बेलाचे झाड असल्यास नक्की कमेंटमध्ये लिहायला विसरू नका आणि त्याचे संगोपन तुम्ही कसे करता, त्याचा अनुभव तुम्हाला कसा आहे ते सुद्धा सांगायला विसरू नका. आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला भेट देत राहा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. धन्यवाद.